आम्ही एक पाच तारखेसे पाच तारखेसे जवळपास सोळा तारखेपर्यंत आम्ही एक मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये आम्ही तीन विषय जे खूप सिंधुदुर्गसाठी प्रायोरिटीचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा होता सायबर क्राईम, दुसरा मुद्दा होता एन डी पी एस जे ड्रग्सबद्दल, आणि तिसरा डायल वन वन टू जो सिंधुदुर्गसे थोडासा निगडीत विषय आहे. आणि त्यामध्ये डायल वन वन टूचा प्रचार प्रसार, डायल वन वन टू जो आपली इमर्जन्सी यंत्रणा आहे, तो आम्ही पाच तारखेसे सोळा तारखेपर्यंत मोहीम हाती घेतली होती. जवळपास सोळा तारखेपर्यंत एकशे सत्याहत्तर ठिकाणी, त्यामध्ये काही स्कूल्स, काही कॉलेजेस, काही पब्लिक प्लेसेस, यामध्ये हे सर्व तिन्ही प्रकार तिन्ही जो मुद्दे आहेत त्याबद्दल जनजागृती व्हावी त्यासाठी वेगवेगळे प्रोग्राम, लेक्चर्स, वर्कशॉप्स, पथनाट्य आणि आप आम्ही जे व्हिडिओ वगैरे बनवलेले होते ते दाखवणे वगैरे, टोटल एकशे सत्याहत्तर प्रोग्राम सोळा तारखेपर्यंत घेतले गेले होते. आम्हाला असं लक्षात आले की याला अजून थोडासा दहा दिवस अजून वाढवली पाहिजे जेणेकरून त्याची रीच वाढेल. तुम्ही नंतर त्याची मुदत सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत वाढवली होती. आतापर्यंत जवळपास त्यामध्ये पावणे तीनशे प्रोग्राम जिल्हाभरात आपण वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. काही ठिकाणी मी स्वतः जाऊन, काही ठिकाणी आमचे ॲडिशनल एस पी, काही ठिकाणी डी बी एस पीने जाऊन ते प्रोग्राम घेतलेले आहे. आणि त्यामध्ये आम्ही असं चांगल्या प्रकारचा मटेरियल, त्यामध्ये प्रेझेंटेशन, व्हिडिओज अशा प्रकारे आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो आहे. माझी प्रसारमाध्यमांचे ना विनंती आहे की अशा प्रकारचे आपले जे मुद्दे आहेत, especially cyber crime, N D P S आणि डायल वन वन टू यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये जनजागृती व्हावी त्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दल खूप तत्परतेने कार्यरत आहेत. आपण जे काही प्रसारमाध्यमांनी पण ते आपण जे प्रोग्राम राबवतो त्याची चांगल्या प्रकारे दखल घेतलेली आहे. आणि असे प्रकार आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एन डी पी एस किंवा सायबर क्राईमचे प्रकार घडू नये आणि जर घडला तर त्याची आपल्याला जो इमर्जन्सी यंत्रणा आहे डायल वन वन टू किंवा आपले जवळचे पोलीस स्टेशन त्यांच्याकडून त्वरित प्रतिसाद मिळेल हे आम्ही आपले आमचे पोलिसांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याकडे जवळपास चव्वेचाळीसशे four four thousand four hundred आपल्याकडे तक्रारी यावर्षी आतापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जवळपास आपला जो प्रतिसाद वेळ आहे, ॲव्हरेज प्रतिसाद वेळ तो आहे दहा मिनिटाचा. प्रतिसाद वेळ कसं काउंट केला जातो की जेव्हा तो कॉल आपले कंट्रोल रूमला प्राप्त होतो आणि आपले पोलीस तिथे पोहोचते, मतलब गाडी तिथे पोहोचते, तो प्रतिसाद वेळ आहे. हे हा प्रतिसाद वेळ खूप कमी असणे अपेक्षित आहे. जसे काही डिस्ट्रेस कॉल किंवा कसंही मदतीचा कॉल आला त्यामध्ये तात्काळ तिथे पोलीस पोहोचणे आवश्यक आहे. आमचा प्रयास आहे की नागरिकांना त्वरित पोलिसांची मदत मिळावी, नाग पोलिसांचा जो प्रतिसाद वेळ आहे ते कमी व्हावा यासाठी आम्ही पण आमचे कंट्रोलमार्फत आम्ही स्वतः फोन करून आमचे पोलीस स्टेशनकडून पाठपुरावा करतोय. आतापर्यंत जवळपास चव्वेचाळीसशे कॉल्समध्ये ॲव्हरेज टाईम दहा मिनिटाचा आहे.
मला वाटतं याला अजून खूप स्कोप आहे. त्याला कसं आहे, क्वालिटी चांगली करता येईल किंवा त्यामध्ये खरोखर गाडी तिथे पोहोचते का आणि त्या लोकांना मदत मिळते का, त्यांच्याकडून फीडबॅक मेकॅनिझम आता मी कंट्रोलमधून सुरू केलेला आहे की जे दिवसभरात जे दहा पंधरा कॉल येतात त्यामध्ये दोन तीन कॉल दोन तीन कॉल्समध्ये त्या कॉलर्सला आपले आमच्या कंट्रोलमधून परत विचारणा केली जाते की तुम्हाला योग्य मदत मिळाली का किंवा तुमच्यापर्यंत पोलीस पोहोचले होते का आणि तुमचं समाधान झालं का. तो अशा प्रकारचे आम्ही दोन्ही फ्रंटवर की ते प्रतिसाद वेळ पण कमी व्हावा आणि त्याचा फीडबॅक पण घेतला जाईल काही ठराविक कॉल्समध्ये, ते आम्ही सुरू केलेलं आहे.
याच्यामध्ये फेक कॉल पण असतात.
फेक कॉलचं प्रमाण कमी आहे खूप. फेक कॉल म्हणजे की बरेच वेळा असे कॉल येत आहेत ज्यांचा पोलीस विभागाशी संबंध नसतो, पण त्यामध्ये आम्ही काय करतो की ते संबंधित विभागाला आम्ही त्याची सूचना देतो, कुठे लाईट गेलेली आहे, कुठे पाणी भरलेलं आहे किंवा कोणाचे काही इतर प्रकारचे आम्हाला बेनिफिट्स नाही मिळालेला आहे सरकारी योजनांचा, अशा प्रकारचे पण कॉल येतात. पण आमचा प्रयास आहे की पोलीस एक माध्यम म्हणून लोकांची समस्या कसं सोडवता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
साहेब, कुठचे कॉल अपेक्षित आहेत, म्हणजे अपघात किंवा असं?
डायल वन वन टूमध्ये कसल्याही प्रकारची लोकांना पोलिसांची मदतीची किंवा पोलिसांची इंटरव्हेन्शनची आवश्यकता असेल, चाहे ते अपघात आहे, गुन्हा घडलेला आहे, लॉ अँड ऑर्डर आहे, कसे होण्याची शक्यता दिसते, कोणाला काही संशयास्पद वाटते, कोणाला काही असुरक्षित वाटते, तो ते सर्व प्रकारामध्ये डायल वन वन टूला कॉल केला जाऊ शकतो. मी आपल्याला पण विनंती करतो की आम्हाला तुमचा पण फीडबॅक आमच्यापर्यंत येऊ द्या की त्यामध्ये कोणते पोलीस स्टेशनकडून कारवाई होते, नाही होते, कसा प्रकारचा त्यामध्ये फीडबॅक आहे. हा खूप एक खूप सक्षम यंत्रणा आहे. याचा मी थोडक्यात आपल्याला सांगतो की याचा जे कॉल येतात त्याचा इलेक्ट्रॉनिकली मॉनिटर, म्हणजे सर्व डेटा इलेक्ट्रॉनिकली फीड होतो. कॉल कंट्रोल रूममध्ये कंट्रोल रूममध्ये कधी आली, ते कंट्रोल रूममधून पोलीस पोलीस स्टेशनला कधी डिस्पॅच केली गेली, पोलीस स्टेशनवाले कधी निघाले, कधी पोहोचले आणि नंतर त्यांनी त्या कारवाई काय कारवाई केली, त्या सगळ्यांचा इलेक्ट्रॉनिकली फीडबॅक इलेक्ट्रॉनिकली ते डेटा फीड केला जातो. आम्ही कधी दोन दिवसापूर्वीचे कॉलचा डेटा आता बघू शकतो की त्यामध्ये कशा प्रकारची कारवाई केली आणि कोणत्या टप्प्यावर चांगली कारवाई झाली नाही किंवा कोणत्या टप्प्यावर चांगली कारवाई झाली.
फीडबॅक काय मिळाला?
सी यामध्ये कसं आहे की वेगवेगळ्या प्रकारचा जे जसं मी सांगितले की जे पोलिसांचे निगडीत मुद्दे आहेत त्यामध्ये खूप चांगला असा लोकांना लोकांकडून फीडबॅक येते की बा आमच्याकडे आमच्यापर्यंत पोलीस आले आणि त्यांनी चांगल्या प्रकारे मदत केली. काही ज्यामध्ये लोकांचा समाधान होत नाही त्यामध्ये त्याचा आम्ही अनालिसिस करतो की त्यामध्ये पोलिसांकडून काय केला जाऊ शकतो आणि त्यामध्ये काही लिगली करणे आवश्यक आहे त्या प्रकारचे आम्ही सूचना देतो. आणि जर त्यामध्ये तसा करणे शक्य नसेल तर आम्ही त्यांना तसा प्रकारचा सांगतो की बाई यामध्ये पोलिसांकडून एवढा केला जाऊ शकतो, बाकीसाठी तुम्ही दुसऱ्या विभागाशी संपर्क साधावा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.